राष्ट्रीय महामार्गावर साचत असलेले पावसाचे पाणी वेगाने धावणाऱ्या वाहनाच्या समोरील काचावर उडाल्यामुळे माजलगावचे माजी आमदार आर टी उर्फ जिजा यांचा बळी गेला. आज त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री, आमदार यावेळी हजर राहणार असल्याचेही समजते. त्याच दिवशी रात्री उशिरा गेवराईच्या गडी कारखान्यासमोर कंटेनरने सहा जणांचा बळी घेतला. बीड जिल्ह्यातील सात जणांचा बळी घेतला तरीही बीड जिल्ह्याचा एकही आमदार, खासदार, मंत्री कोणीही राष्ट्रीय महामार्ग खात्यावर चकार शब्द बोलायला तयार नाहीत. साधे एखाद्या गावच्या रस्त्याचे काम बोगस झाले तर संबंधित अधिकाऱ्यांना आमदार असो की खासदार सळो के पळो करून सोडतात. मग राष्ट्रीय महामार्गावर हाताची घडी वर तोंडावर बोट का, असाही सवाल केला जात आहे. या दोन्ही अपघातात सात जणांचा बळी जाऊनही जिल्ह्यातील एकही लोकप्रतिनिधी राष्ट्रीय महामार्गाच्या खात्याच्या अधिकाऱ्यावर प्रश्न उपस्थित करत नाहीत. नेमके लोकप्रतिनिधींना झाले तरी काय, असा सवाल सर्वसामान्य जनता एकमेकांना करत आहे. गडी येथील अपघात त्या ठिकाणी असलेली स्ट्रीट लाईट बंद होती का सुरूच झालेली नाही माहीत नाही. सुरू असती तर घटना टळू शकली असती, अशी ही चर्चा होत आहे. सर्वच राष्ट्रीय महामार्गावर असणारी स्ट्रीट लाईट आजपर्यंत सुरू का झाली नाही? मग लावलीच कशाला? रस्त्याची शोभा वाढवायला? पंकजाताई, आमदार, खासदार कोणी दखल घेऊ अथवा घेऊ नये, घेतली नसली तरी तुम्ही मात्र या संदर्भात दखल घ्या. कारण माजी आमदार आर टीच्या माध्यमातून तुमचे जे नुकसान झाले ते इतरांचे नाही. तुम्हाला वाटत असेल आर टीच्या मृत आत्म्याला शांती मिळावी तर सुरुवात बीड जिल्ह्यापासून करा. राष्ट्रीय महामार्गावरील सर्वच स्ट्रीट लाईट सुरू व्हावी. जिल्ह्यातील सर्वच मार्गावरील राष्ट्रीय महामार्गावरील रस्त्यावर पावसाचे पाणी साचून आणखी कोणाचा अपघातात बळी जाऊ नये. अपूर्ण कामे पूर्ण का नाहीत ते पूर्ण करण्यासाठी वाटले तर गडकरी साहेबांना बोला, मात्र निष्पाप लोकांचा अपघातात बळी जाण्यापासून रोखण्यासाठी तुम्ही भूमिका घ्या अशी मागणी सर्वसामान्य जनतेतून केली जात आहे. आता बघू पंकजाताई या संदर्भात भूमिका घेतात की इतर लोकप्रतिनिधी सारखे याकडे डोळेझाक करतात.